जर या दिवशी स्त्रीने तिचे केस धुतले तर तिचे पतीचे भाग्य उजळते, तिचा पती करोडपती होतो. तर चला जाणून घेऊया. सर्वप्रथम अविवाहित मुलींनी बुधवारी केस कधीही धुवू नयेत आणि विशेषतः ज्या मुलींना लहान भाऊ आहेत त्यांनी केस धुवू नयेत. बुधवारी केस धुणाऱ्या मुलीच्या धाकट्या भावाला त्रास सहन करावा लागतो असे शास्त्रात सांगितले आहे. त्याच्या धाकट्या भावाचे आरोग्य किंवा त्याच्या आयुष्यात नेहमीच काही ना काही समस्या येत असते, म्हणूनच बुधवारी केस धुवू नयेत. दुसरे म्हणजे आजचा काळ बदलत आहे, त्यामुळे कोणत्याही शुभ सण, शुभ तिथी किंवा शुभ मुहूर्तावर केस कापण्याचा किंवा धुण्याचा ट्रेंड लोकांवर पडत आहे. पण हिंदू कॅलेंडरनुसार महिलांनी कोणत्या दिवशी केस धुवू नयेत तर या सर्व गोष्टी त्यांनी एक दिवस आधी कराव्यात. त्या दिवशी केस धुणे किंवा कापणे शुभ मानले जात नाही आणि विशेषतः एकादशी, अमावस्या आणि पौर्णिमेला केस अजिबात धुवू नका. चंद्राचा प्रभाव भाग्यावर तुमच्या पडू शकतो. नेहमी लक्षात ठेवा की जर तुम्ही कोणत्याही दिवशी उपवास ठेवला तर त्या दिवशी चुकूनही केस धुवू नका. जसे सोमवारी उपवास केला असेल तर त्याच्या एक दिवस आधी केस धुवून शुद्ध व्हाल. उपवासाच्या दिवशी केस कधीही धुवू नका आणि जर काही कारणास्तव त्या दिवशी केस धुवावे लागले तर तुम्ही हे उपाय करू शकता. तुम्ही केसांना कच्चे दूध लावून केस धुवू शकता. विवाहित महिलांनी गुरुवारी या दिवशी केस धुवू नये. या दिवशी केवळ महिलांनीच नाही तर पुरुषांनीही केस कापू नयेत किंवा धुवू नयेत. शास्त्रानुसार तुम्ही ऐकलेच असेल की गुरुवारी घर पुसून टाकू नये. बृहस्पती हा देवांचा गुरु मानला जातो. असे मानले जाते की गुरुवारी केस धुणे आणि कापल्याने घराचे आरोग्य बिघडते, आजारपण पाठीशी लागते, आर्थिक समस्या निर्माण होऊ लागतात, तुमचे ग्रहही त्यांची स्थिती बदलू लागतात. हे सर्व गुरुमुळे घडते. जर तुम्ही एखाद्या मुलाची आई असाल किंवा तुम्हाला मुलगा व्हावा अशी इच्छा असेल तर त्या महिलांनी शुक्रवारी केस धुतले पाहिजे. शनिवार हा शनी महाराजांचा दिवस मानला जातो. या दिवशी केसांना तेल लावू नका आणि केस धुवू नका. यामुळे शनीची वाईट नजर तुमच्यावर राहते आणि जर काही कारणास्तव शनिवारी केस धुवावे लागले तर थोडी हळद आणि बेसन मिसळून केस धुवावा.
ते सर्वप्रथम आपल्या केसावर घ्या आणि तुम्ही तुमचे केस नंतर धुवू शकता. परंतु हे लक्षात ठेवा की तुम्ही तुमचे केस फक्त शनिवार धुवायची वेळ अगदीच आवश्यक असेल तरच धुवा, नाहीतर या दिवशी केस धुणे टाळा. स्त्री असो का पुरुष, केस कापण्यासाठी शुक्रवारचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. शुक्रवारी केस धुण्यासाठी शुभ मानले जाते. शुक्रवार देवी लक्ष्मीचा वार आहे, म्हणूनच स्त्रियांनी या दिवशी केसांची स्वच्छता जरूर करा. यामुळे तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. एक मत आहे की विवाहित स्त्री सिंदुराने भांग भरून कोणत्याही पूजेत सहभागी होऊ शकते, कारण भरलेली भांग हे विवाहित स्त्रीच्या सौभाग्याचे प्रतिनिधित्व करते असे मानले जाते, जे स्वतः देव देखील नाकारू शकत नाहीत. पुरुषाने नेहमी अंघोळ करून केस धुतल्यानंतरच पूजेत सहभागी व्हावे. तरी विवाहित महिलांनी केस न धुता सिंदूर लावून पूजेत सहभागी होऊ शकतात. पण मित्रांनो, जेव्हा आपण सिंदूरबद्दल बोलतो तेव्हा हे जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा त्याच्या चुकीचा वापर तुमच्या पतीच्या मृत्यूला कारणीभूत ठरू शकतो. तुम्हाला पाहायचे असेल तर तुमचा नवरा तुमच्यावर प्रेम करतो की नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या हाताने सिंदूर लावा आणि बघा की थोडा सिंदूर तुमच्या नाकावर पडला तर तो तुमच्यावर खूप प्रेम करतो आहे. हे कदाचित फिल्मी वाटेल, पण हे अगदी खरे आहे. नवऱ्याच्या नाकावर सिंदूर पडला तर नवरा पत्नीचे प्रेम आणि आगामी काळ दर्शवते आणि भविष्यातही त्याचे नाते अधिक घट्ट होते. याशिवाय स्वतःहून सिंदूर लावताना आणि नकळत नाकावर पडल्यास याचा अर्थ असा आहे की तुम्हाला तुमच्या पतीकडून काही चांगली बातमी मिळणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.